नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कर्पूर होम. आता कर्पूर होम केव्हा करायचा, कसा करायचा, त्याचा आपल्याला काय काय फायदा होतो ते आज आपण पाहूया. घरात छोटेसे यज्ञकुंड असावे. जेव्हा मन अशांत असेल, घरात उगाच अडचणी येतात, तेव्हा घरात आपल्या आपण छोटासा होम करावा. शिवकवच स्तोत्र म्हणावे. कर्पूर होम केल्याने घरातील नकारात्मक शक्ती दूर होते. देवतांना प्रसन्न करण्यासाठी होमाचे अनेक प्रकार आपल्याकडे सांगितले आहेत. त्यामधीलच एक कर्पूर होम. हा तंत्रशास्त्रातील प्रभावी होम आणि विधी आहे. यामध्ये शेंडी ठेवून सोललेल्या नारळावर कापडाची वडी प्रज्वलित केली जाते. पहिली वडी संपताच दुसरी वडी ठेवावी. अशा प्रकारे कापराचे ज्योत तेवत ठेवावी. कर्पूर होम करताना हरिद्वार येथील ब्रह्मकुंडावर बसलो आहोत असा मनात विचार केला जावा. नारळातील पाण्याचा बाहेरील वातावरणाशी संपर्क येत नाही, त्यामुळे ते गंगेप्रमाणे शुद्ध, प्रदूषणरहित, स्फटिकाप्रमाणे शुद्ध आणि पवित्र असते. तर नारळाचे कवच म्हणजे हरिद्वारच्या ब्रह्मकुंडाचा काठ मानला जातो. तिथे यज्ञ केल्यावर जेवढे फळ मिळते तेवढेच फळ कर्पूर होमाचे मिळते. कारण हा होम करताना परमपावन अशा अग्नीचा संयोग होतो. त्यातून निर्माण होणारी स्पंदने मनाची संवेदनशीलता वाढवतात. त्यामुळे मनाची एकाग्रता वाढवून इच्छाशक्ती तीव्र होते. या इच्छाशक्तीच्या बळावर मनोकामना पूर्ण होण्यास सहाय्य होते. अनामिक मनशांती मिळते. कर्पूर होम करताना मंत्र किंवा स्तोत्र म्हटले नाही तरी चालते. मात्र अशा वेळी आपल्या सद्गुरूंचे किंवा इष्टदेवतेचे नामस्मरण करा, मंत्रजप किंवा स्तोत्र पठण करा. कर्पुराच्या अग्निसमोर केले तर त्याचे मिळणारे फळ वाढते. एकाच नारळावर हव्या तितक्या प्रमाणात कापूर जाळता येतो, त्यामुळे नारळ जळत नाही. काही दिवसांनी नारळातले पाणी आटते किंवा तो सुकून जातो. अशा वेळी अमावस्या किंवा पौर्णिमेला तो नारळ बदलावा. नारळ तडकला असेल किंवा नारळ फुटला असेल तर नारळ कचऱ्याच्या डब्यात न टाकता वाहत्या पाण्यात त्याचं विसर्जन करावं आणि नवा नारळ घ्यावा. देवाकडून आशीर्वाद हवा असेल तर नारळाची शेंडी देवाकडे करावी. मात्र आत्मनिवेदन, ध्यानधारणा, त्राटक करताना शेंडी स्वतःकडे ठेवावी. जात, धर्म, लिंग, वय, अशौच असा कोणताही अडथळा कर्पूर होम करताना येत नाही. संकटकाळी हातपाय धुवून किमान केलेली शारीरिक सुचिर्भता कर्पूर होमास पुरेशी ठरते.
कर्पूर होमामुळे घराला शांती लाभते. घर खरेदी करायचं असेल तर एकदम 2-3 चांगली घरे दृष्टीपथात येतात किंवा उपवर मुलीला एकाच वेळी 3-4 चांगली स्थळे येतात. तसेच एकाच वेळी अनेक ठिकाणाहून नोकऱ्यांचे नेमणूक पत्र येतात. अशा वेळी नेमकी निवड कशी करावी या द्विधा मनस्थितीत निर्माण होते. तेव्हा या पेचप्रसंगी कर्पूर होमासारखा पर्याय नाही. समस्यांचे निराकरण. कधीकधी कर्पूर होमाच्या वेळी नारळ तडकतो. अशा वेळी लगेच दुसरा नारळ घेऊन कर्पूर होम करावा. एखादे स्तोत्र वा ठराविक संख्येचा जप चालू असताना नारळ तडकला तर ते स्तोत्र वा जप पूर्ण करून नारळ बदलावा. तडकलेला नारळ खाण्यास योग्य असेल तर त्याचा घरात प्रसाद करावा, नाहीतर विसर्जित करावा. काही वेळा कर्पूर होम सुरू असल्यास नारळातून पाणी येऊ लागते. असे झाल्यास नारळ बदलावा. नारळाची शेंडी देवाकडे करून योग्य पर्याय मिळेपर्यंत कर्पूर होम करावा. कर्पूर होमाचे फायदे. रोज सकाळी आणि संध्याकाळी कर्पूर होम करावा. त्यामुळे घरात शांतता लाभायला मदत होते. महत्त्वाच्या कामाला निघण्यापूर्वी कर्पूर होम केला जातो, कारण बऱ्याचदा कसोटीचे प्रसंग येतात. आपली बुद्धी चालेनाशी होते, निर्णय घेणे अवघड होते. अशा वेळी कर्पूर होम केल्यास त्याचा फायदा होतो. कर्पूर होम केल्यानंतर थोडा वेळ शांत बसावे. त्यामुळे मन स्थिर होते, परिस्थिती अनुकूल होण्यास मदत होते. कर्पूर होम केव्हा आणि कसा करावा? कर्पूर होम कोणत्याही वेळेला करता येतो. मात्र दररोज ठराविक वेळी केल्यास आवाहन केलेली देवता त्याच वेळी उपस्थित असल्याचे जाणवते. ज्यावेळी शोक, दुःखाची भावना उफाळून येते, मन हताश होते, त्यावेळी कर्पूर होम केल्यास नैराश्य दूर होते, मनाला उत्साह जाणवू लागतो. फलनिष्पत्ती होईपर्यंत एकाच नारळावर कर्पूर होम करता येतो. नारळावर एकाच जागी कापूर लावण्याऐवजी जागा बदलली तरीसुद्धा चालते. त्यामुळे एकच नारळ त्यातील पाणी संपेपर्यंत वापरता येतो. काही दिवसांनी पाणी आटल्यावर तसेच अमावस्या व पौर्णिमा या तिथींना नारळ भग्न पावल्यास त्या जागी नवीन नारळ घ्यावा. पहिला नारळ प्रसाद म्हणून भक्षण करता येतो. जर नारळ नासला असेल तर पाण्यामध्ये विसर्जित करावा. आता कर्पूर म्हणजे कापूर. शक्यतो कापूर वापरताना भीमसेनी वापरला तर फारच चांगला आहे. नाही मिळाला तर जो आहे तुमच्या घरात कापूर तो वापरला तरीसुद्धा चालेल. श्री स्वामी समर्थ.